कीर्तन केसरी ह भ प अक्रूर महाराज साखरे यांची संत चरित्रामृत कथा. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा संत चरित्रामृत कथा. कथा प्रवक्ते ह भ प अक्रूर महाराज साखरे. विनीत पवार परिवार तसेच ताथवडे ग्रामस्थ मंडळी परिवार. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
एक प्रेतयात्रा चालली होती आणि त्या प्रेतयात्रेमध्ये एक बाई सती निघाली आणि तिला मग तो मेकअप केलेला, कपाळभर कुंकू लावलेलं, डोक्यावर पदर, आणि ती ती सतीला निघाली, सती जाय. आणि एवढी सजलेली बाई पाहून हिची शिकलेली, प्रेम केलेली, लग्न झालेली बाई खाली आली. एकाला विचार, म्हणजे बाईला एवढं का सजवलं? म्हटलं ही सती जाणार. वर आली, नवऱ्याला हट्ट करून बसली, काही करा म्हटली मालक, पण माझी एक इच्छा पूर्ण करा. काय म्हटलं? त्या बाईसारखं मला सजवायचं. लय उशिरा कळालं तुम्हाला. आता हे शक्य आहे का महाराज? नवरा जिवंत असताना कसा हट्ट पुरवता येईल? जशी सती निघाली होती आणि जाता जाता हे चार भावंड संतांची दिंडी जशी जाते तशी दिसली. दैदिप्यमान तेज पुंज पुतळा ज्ञानोबारायांचा दिसला आणि त्या सती जाणाऱ्या बाबाजी महाराजांच्या त्या दुर्भागी पत्नीनं ज्ञानोबारायांच्या पायाला मस्तक लावलं आणि माऊलीच्या मुखातून निघालं, सौभाग्यवती भव. बाई हसून म्हटली, साधू महाराज असा कुठला आशीर्वाद देता, माझे पती आहेत ते, सती निघाले. निवृत्तीनाथ महाराज म्हटले, ज्ञाना आता तूच बघ. आणि चमत्कार असा झाला, गेलेले बाबाजी ज्ञानोबारायांनी मस्तकावर हात ठेवून बाबाजीला जिवंत केलं आणि त्यांचं नाव सच्चिदानंद बाबा ठेवलं. सच्चिदानंद महाराज की जय.
जय.
या लवशेठ बस पुढे या वहिनी, पुढे. आणि सच्चिदानंद बाबांना जिवंत केल्यावर सांगितलं की आता सच्चिदानंद बाबा म्हटले, मी आता संसारकडे जाणार, माझा पुनर्जन्म झाला, मला जर तुमच्यामुळे जन्म मिळाला. आणि मग सच्चिदानंद बाबा यांना एक काम दिलं, ते काम आता तुम्हाला ऐकायचं. ज्ञानेश्वर महाराजांनी रेडा बोलवला, भिंत चालवली, हे चमत्कार खूप सामान्य आहे. ज्ञानेश्वर महाराजांचा खरा चमत्कार काय तो आता आहे. सगळ्यात महत्वाचा चमत्कार या जगामध्ये ज्ञानोबारायांनी केलेला आहे, लक्षात ठेवा. फार जवळ आहे आळंदी तुम्हाला, फार जवळ आहे देहू. देहू आणि आळंदीच्या मध्यंतरी तुम्ही राहता. पुणेकर, ताथवडेकर, जांभ, नेर, मुळशी या भागातून आपण सगळे भाविक आहोत. एवढं गोड कथा ऐकताय, संत कथा ऐकतायत, ज्ञानोबारायांचं चरित्र ऐकतायत, एक एक कथेमध्ये रममाण होत आहेत. ज्ञानोबारायांचा पूर्ण चमत्कार, ज्ञानोबारायांना सगळ्यात आवडणारा आणि आपल्या सगळ्याचा उद्धार करण्यासाठी ज्ञानोबारायांनी जो चमत्कार आहे तो आता महत्वाचा आहे. गाव होतं नेवासा.
त्या नेवासाला पूर्वी माळसापूर म्हणायचे. त्याचं कारण असं, मोहिनी राजानं अवतार घेतला होता, मोहिनी अवतार. राहू केतूच्या मुखामध्ये अमृत गेलं होतं आणि त्या राहू केतूला भगवंतानं चक्रानं उडवलं, पाठीवर बसून त्याचा मृत्यू केला. ती जागा म्हणजे नेवासा. आणि त्या नेवासाच्या त्या खांबाला ज्ञानोबाराय टेकून बसले आणि आज्ञा केली निवृत्तीनाथांनी, ज्ञाना तू ज्याच्यासाठी आलाय ना ते काम आता पूर्ण केलं पाहिजे, या जगाचा उद्धार केला पाहिजे, या जगाला ग्रंथ दिला पाहिजे. हो, आता कोणता ग्रंथ द्यायचा? मग ज्ञानोबाराय म्हटले, नाथा तुम्हाला जी परंपरा गहिनीनाथांनी दिलेली आहे, गहिनीनाथाची जी परंपरा गोरक्षनाथानं दिलेली आहे, मच्छिंद्रनाथ, आदिनाथ, नवनाथांची जी परंपरा आहे, ती परंपरा मी माझी माझ्यापुरती ठेवणार नाही, मी आता ती जगाला देणार आहे. म्हणून बघा, कोणत्याच अभंगात निवृत्तीनाथांना वंदन केलेलं नाही, प्रत्येक अभंगात ज्ञानेश्वर महाराजांना वंदन केलं. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, मग निवृत्ती उदारा. मोठं कोण आहे माऊली? चौघा बंधूमध्ये मोठं कोण आहे? निवृत्ती आहे, अक्षय महाराज. वंदन कुणाला आहे? ज्ञानेश्वर महाराजांना. नमो निवृत्ती नाही, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञान, बरं द्वंदा, आणि मग निवृत्ती उदारा. कारण सांगू, जो माणूस देत असतो ना तो मोठा असतो. देणाऱ्याला कायम वंदन आहे, घेणारा जो आहे ना आमच्यासारखा तो कधी मागच असतो. देणारे मोठे. अकरा वर्ष झाले आमचे संदीप भाऊ आपल्या जीवनातली सामुग्री या कार्यक्रमासाठी देतात. चर्चा करू नका म्हणतात, नाव घेऊ नका म्हणतात, आमचं नाव सांगू नका म्हणतात. काय काय माणसं आहेत जगामध्ये. आमचे लवशेठ बसलेले आहे, खूप प्रेम करतात आमच्यावर. खूप माणसं तिथं बसलेली, सगळी प्रेम करणारी. एक एकाहुनी बळी रे. देणारा श्रेष्ठ असतो बरं, म्हणून देत चला. ज्ञानोबारायांनी दिलं जगाला, म्हणून ज्ञानोबारायांचा जय जयकार आहे. या विश्वामध्ये सगळेजण ज्ञानोबारायांना का मानतात? का ज्ञानोबाराय मुखात येत? का माऊलीची वारी आहे? ज्ञानोबा माऊली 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 ज्ञानोबा सारखं तेच आहे. काय बरं कारण दिलंय त्यांनी मला? काय दिलं पाहिजे जगाला? संस्कृत असणारी श्रीमद भगवद्गीता, आणि त्या भगवद्गीतेचा अर्थ समाजाला कळत नाही. संस्कृताची गहने कठीण आहेत, खूप अवघड आहेत, तिचे शब्द कळत नाहीत, तिचा अर्थ मराठीमध्ये अनुवाद दिला पाहिजे, मराठी भाषेत ग्रंथ दिला पाहिजे. ज्ञानोबारायांनी आता त्या पैस खांबाला पाठ लावून गीतेवरती बोलायला सुरुवात केली. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्यात्मरूपा.
देवा तुची गणेशू सकलार्थ मती प्रकाशू, मने निवृत्ती दासु अवधारी जोजी. हे शब्द ब्रह्माशेष तेची मूर्ती सुवेश, ते तवर्ण उपो निर्दोष. एक एक शब्द निघाय. ज्ञानेश्वरी सांगितली, जगामधला सगळ्यात मोठा चमत्कार आहे ज्ञानेश्वरी. काय नाही महाराज ज्ञानेश्वरी, काय नाही. आतापर्यंत हजारो कविता तयार झाल्या असतील आईवर बापावर, हजारो कादंबऱ्या निघाल्या असतील आई बापावर, हजारो चित्रपट निघाले असतील माय बापावर, पण ज्ञानेश्वर महाराजांनी जी आई आणि बाप सांगितले ना ज्ञानेश्वरी, ते कोणी सांगितले नाही. सकळ तीर्थाची धुरे जी एका माता पितरे, तयांची शरीरे लोन कीजे. त्यांच्या सेवेसाठी तयांचे किर शरीरे लोन कीजे. आपलं शरीर त्यांच्या खर्ची गेलं पाहिजे. ज्ञानोबरायांनी शिकवले आपल्याला आई बाप शिकवला. बाळक बापाची ताटी रिगे आणि त्याची बापा त्याची जेवू लागे, की संतोषलेनी वेगे मुखची ओढवी. श्रोत्याचं वर्णन केलं, प्रभू तुम्ही महेशीची आमृती आणि मी दुबळा अर्चित असे भक्ती, म्हणून बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. एक ओवी सांगू ज्ञानोबरायांची, ऐका ऐका, कोणीच सांगणार नाही मला. ज्ञानोबरायांची ओवी ऐका. का पती पुत्रा ते आलिंगी, एकची ते तरुणांगी, परिपुत्र भावाची अंगी नरगे कामू. काय अर्थ आहे महाराज? म्हटलं एक आई नवऱ्यालाही आलिंगन देते आणि एक आई मुलालाही आलिंगन, तीच आई मुलाला आलिंगन देते. काय भाव आहे. एक आई मुलालाही आलिंगन देते आणि नवऱ्यालाही आलिंगन देते, पण मुलाला आलिंगन देताना तिचा भाव वेगळा आहे. काय ज्ञानोबरायांची बुद्धी असेल. एक एक ओबी, एक एक प्रकाश, एक एक चिंतन बाहेर पडायला लागलं. ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ सफल व्हायला लागला. ज्ञानयोग, भक्तियोग, कशी भक्ती केली पाहिजे. तरी झडझडोनी वाहिला निघ, ये भक्तीचे वाटेला. संत सांगितलं ज्ञानोबरायांनी, यो न रुष्यती न द्वेष्टी न शोचती न कांक्षती, शुभाशुभ परित्यागी भक्तिमान्य समे प्रिया. जो द्वेषाते नेण्याची कही, ज्याच्या अंतकरणात द्वेष नाही तो साधू आहे.
का गायीची तृषा आरू का व्याघ्रा विष होऊन मारू. झाड सांगितलं ज्ञानोबारायांनी, फळलिया तरुची शाखा ते सहजे भूमीशी उतरे देखा. काय ओवे, एक एक ओवी, एक एक ओवी, एक एक ओवी, एक तरी ओवी अनुभवावी. म्हणून वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी, ज्ञान हो या ज्ञानासी ऐरा ऐसा वर या टिकेसी. सारखी ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे, पाच तरी ओव्या वाचल्या पाहिजे. जगामध्ये ग्रंथ नाही हो ज्ञानेश्वरी सारखी, सारखी ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे. भाव धरोनी या वाचे ज्ञानेश्वरी. काय होतं बरं?
वाचिल जो कोणी, वाचिल जो कोणी,
वाचिल जो कोण, वाचिल
वाचिल जो कोणी, वाचिल जो कोणी,
वाचिल जो कोणी, वाचिल जो कोणी,
जनी त्यासी लोटा रे, जनी त्यासी लोटा ज्ञान होया ज्ञानासी, ज्ञान होया ज्ञानासी,
ज्ञान होय
अज्ञानासी.
वाचिल जो कोणी ज्ञान होय मुडा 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 अतिमूर्ख त्या दगडा दगडाला सुद्धा ज्ञान देते महाराज. अशी ज्ञानेश्वरी तयार. म्हणून आज ज्ञानेश्वरी तुम्हाला सांगू कुठे आहे सध्या, ऐकणाऱ्यांना ऐका जरा, पुणे जिल्हा. ज्ञानेश्वरी पुण्यात नाही आता, ज्ञानेश्वरी मराठवाड्यात नाही, ज्ञानेश्वरी खेड्यापाड्यानं सुद्धा नाही आता, ज्ञानेश्वरी आता अमेरिकेला. बरं का पुणेकर भाग्यवान आहेत, माझ्या ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी कुठं गेली आता? अमेरिका. इंग्लिशमध्ये तयार झाली आणि परदेशातली लोक वाचायला लागली. काय कमी अमेरिकेला? हा? आपल्याकडे दुष्काळ पडतो अजून, आपल्याकडे लाईट जाते अजून, अमेरिकेला लाईट जात नाही. एक समृद्धी झाला आता की एक भारतात असे हजारो समृद्धी आहेत तिकडे. काय कमी आहे सांगा? महासत्ता फोर जी नेट आहे आपल्याकडे, फोर जी. दोन चार वेळेला बिंगतनी एक फोटो डाउनलोड करतो, फोर जी. अठरा जी नेट आहे बघा अमेरिकेला, अठरा जी. दहा पट पुढे आहे आपल्यापेक्षा देश अमेरिका. काय वाचायला लागला? ज्ञानेश्वर. आणि आपल्या हातात मोबाईल आला, आपले पोरं मोबाईल खेळायला लागले, कीर्तनकार कीर्तनात मोबाईल पाहायला लागला, गायक गाता गाता पाहायला लागला, पखवाज वादक पखवाजावर मांडून पाहायला लागला. आमच्यावर घेतलं तुमचंच येते, फक्त आमच्यावर घेतलं, तुमचं सांगण्यापेक्षा आमच्यावर घेतलं फक्त, नाही तर तुम्ही तेच आहे कीर्तनात मोबाईल पाहतो. दोन तास सुद्धा माणूस मोबाईल शिवाय राहू शकत नाही. बोलत माणसं माणसं आम्ही हॉलमध्ये बसलो ना, सगळे आपापला मोबाईल पाहतो, कुणी कोणाला बोलत नाही. महाराज व्यसन लागलं, व्यसन. पूर्वी दारूचं व्यसन होतं, आता मोबाईलचं. माझा राग नका येऊ देऊ, पण थोडासा मोबाईल कमी केला पाहिजे. खूप पाहतो महाराज आपण व्हॉट्सअप स्टेटस स्टोरी अमकं तमकं, जाऊ दे, त्याच्यावर बोलायला वेळ जाईल. माझा नाद लागलाय माणसाला. आमच्या शहरात आता एक घटना घडली गेवराईला. एक नवरा असा मोबाईल पाहता पाहता दुसऱ्याच बाईच्या घरात गेला. स्वतःच्या घरात जाय दुसऱ्याच घरात, बरं जाऊ दे त्याचं चुकलं, तो गेला गडबडीत. घरातल्या बाईनं तरी पाहायचं ना, मग ती मोबाईलच खेळत होती. तिचं मैत्रिणीला व्हॉट्सअप चाललं होतं, तिला वाटलं नवराच आला, पाण्यास तांब्या भरून दिला. तेव्हा तिच्या सोफ्यावर हे दोघं मोबाईल खेळत होते. तिला मिळ नाही माझा नवरा नाही, याला मिळ नाही माझी बाई नाही. तेवढ्यात तेवढ्यात ओरिजिनल नवरा आला तिच्या घरात. ते पण मोबाईलच खेळत होते. त्याला वाटलं दुसरीच जोडी बसलेली, निघालं बाहेर.
नका नका, इतका अधीन जाऊ नका. काही पोरं जेवण करताना मोबाईल पाहतात ना, बायको ताट घेऊन जाते, माती खातात. अरे रे, वाईट आहे वाईट. आपल्याकडे मोबाईल नव्हता पूर्वी. आपला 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 आजा वारीला गेला ना आळंदीला, आपला बाप वारीला गेला ना पंढरपूरला, तर ज्ञानेश्वरी घेऊन यायची. छोटीशी असायची, पन्नास रुपये किमतीची, साठ रुपये किमतीची. आणि देव घरावर ठेवायचं ना, आपण त्याच्यातल्या ओव्या वाचायचो, नाही वाचल्या तरी बोट फिरवायचं आणि त्याच्यातून ज्ञान मिळायचं बुद्धीला आपल्या. बघा काय वाईट झालं, त्यांची मोबाईल आपल्याकडे आलं, त्यांनी आपल्याला व्यसन लावलं महाराज, फुकट दिलं आपल्याला. जीवाले आधी फुकट नादी लावलं आपल्याला, घ्या फुकट आहे, घ्या फुकट आहे, घ्या फुकट आहे. आता साडेसहाशे काय आलं, साडेसातशे झाली जात तीन महिन्याचे. असंच व्यसन लावलं जातं माणसाला. कलकत्त्याला पहिली दारूची दुकान झाली होती आपल्या देशात. कलकत्त्याला आपल्या देशात कोणी दारू पित नव्हतं. भारत स्वतंत्र होण्याच्या अगोदर ऐका, एकोणीसशे सेहेचाळीस एकोणीसशे सत्तेचाळीसला या देशात कुठंच दारू पिणारा माणूस नव्हता. या देशातले लोक दारू पित नव्हती, या देशातले लोक दूध प्यायचे. या देशातले लोक म्हशीचं गाईचं कामधेनूसारख्या गाईचं दूध प्यायची, कपिला गाईचं दूध प्यायची. अशी पवित्र मंडळी होती आमच्या देशात. इंग्रजांना आपल्यावर दीडशे वर्ष राज्य केलं आणि कलकत्त्याला पहिली दारूची दुकान टाकली. आपले लोक पित नव्हते दारू, त्यांनी फुकट दिली. आणि फुकट पेता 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 आपल्याला आता पैसे देऊन पिण्याची सवय लागली. व्यसनी झाली बघा माणसं. घराघरात पोरं जन्माला यायला लागली. अहो तिसरीचं चौथीचं पोरग ब्रिस्टॉल पेतय महाराज. चौथीचं पोरग केतन किंग टायगर वजीर बाबा हिरा गोवा ब्रिस्टॉल गोडपल्या क्लासिक उडंगरम पणामा कोंबडा मजूर गायचं खूपेत खातंय. नका पोरं व्यसनाच्या अधीन जाऊ दे.
दारू गांजा मत पी यारो, अक्कल गुंग हो जाती है.
दारू गांजा मत पियारो अक्कल गुंग हो जाती है.
दारू गांजा मत पी यारो, अक्कल गुंग हो जाती है.
दारू गांजा मत पियारो अक्कल गुंग हो जाती.
अपने मुंह में मिट्टी आती है. दारू गांजा मत पी यारो, अक्कल गुंग हो जाती है.
दारू गांजा मत पियारो अक्कल गुंग हो जाती.
वा, दारू गांजा मत पी यारो अक्कल गुंग हो जाती है. कबीरदास महाराज म्हणतात, अपने पल्लो का दाम खर्च कर मुंह में मिट्टी आती है. आपलाच पैसा जातो आणि आपलंच शरीर खराब होतं.
आपण व्यसनाच्या अधीन चाललोत बघा, लक्षात ठेवा. अमेरिकेनं मात्र आपली ज्ञानेश्वरी इंग्लिशमध्ये तयार केली, चमत्कार झालाय. काय कमी आहे? माझा एक मित्र आहे अमेरिकेला राहील, अक्षय महाराज, त्यांना मला एक गंमत सांगितली. तो म्हटलं आता अमेरिकेने एक मशीन तयार केली, ऐका जरा तुम्ही, तुम्हाला कळेल. मशीन मशीन काय तयार केलं माहिती आहे का संदीप भाऊ? मशीन असं तयार केलंय, बूट पॉलिश. आपण जे पायात बुटं घालतो ना, त्याला पॉलिश करायला चांभाराकडे जायचं नाही. मग चौका चौकात अशा मशनी मांडलेल्या आहेत. पूर्वी पिंपरी चिंचवड शहरात स्टेशनला, शिवाजीनगर बस स्टँडला, स्वारगेटच्या बस स्टँडला, मुळशीच्या बस स्टँडला, तालुक्याच्या ठिकाणी वजन काटे असायचे, अशी गोल गोल चक्कर फिरायचं, त्याच्यावर आपण उभं राहिलं, चक्कर बंद झाल्यावर आपल्या खिशातला एक डॉलर टाकायचा आणि मग ते आतून चिठ्ठी फेकायचं. आपलं वजन ऐंशी आहे तर ते पंच्याहत्तर दाखवायचं. असे काटे होते, तशा मशनी आहेत बरं. आणि मग त्याच्यावर उभं राहायचं. आणि उभं कसं राहायचं, दोन्ही पाय देऊन नाही मांड उभं राहायचं. मग माझ्याकडे बघावं लागेल तुम्हाला, बुटासहित पाय मांडायचा त्या मशनीवर. पाहिला असा पाय बुटाचा पडला त्या मशनीवर, म्हणे आतून आपोआप ब्रश येतो, एक ब्रश चकाट पॉलिश करतो. पॉलिश झाली, पाय काढून घ्यायचा आणि दुसरा पाय मांडायचा. मग दुसरा पाय मांडल्यावर आतून ब्रश येत नाही, आतून एक बेल्ट येतो. पायाला अशा मागून हुका लावतो, किती पाय वाढा पाय निघत नाही. मग खिशातून एक डॉलर काढायचा, त्याला फुकट नाही ते मशीन फुकट नाही. मग डॉलर टाकल्यावर बेल्ट निघून जातो, मग ब्रश येऊन चकाट पॉलिश. चलो. आपल्या भारतातलं पुणे शहरातलं एक जण तिकडे फिरायला गेलं, त्याने ते मशीन पाहिलं, बालाजी महाराज मशीन पाहिल्यावर त्यांनी पाहिलं, राव फुकट काय मशीन, ते हुशार होतं, पुण्यातलं होतं, महाराष्ट्रातलं. त्यानं काय केलं माहिती आहे का, पहिला पाय पहिल्या मशीनवर मांडला, पॉलिश करून घेतला. दुसरा पाय तिथं मांडलाच नाही त्याने. मग दुसरा पाय दुसऱ्या मशीनवर मांडला, फक्तम फाक्तम पॉलिश झाला, बेल्ट लागला नाही, डॉलर लागला नाही. जेव्हा अमेरिकेचा पहिल्या मशीनवर पाय मांडायला गेला, त्याला पहिल्यांदाच बेल्ट लागला. ते म्हटलं नक्की भारतातला येऊन गेला. फुकट म्हणलं की आमच्याकडे महाराज. एवढी श्रीमंत अमेरिका, मी याच्यासाठी सांगतो तुम्हाला, काही पण तयार होत होऊ शकतं. महासत्ता देश पण ज्ञानेश्वरी इंग्लिशमध्ये तयार झाली. ज्ञानेश्वरीचं पारायण ती लोक करायला लागली, शोध लावायला लागली, ओव्या शिकायला लागली, बाप शिकायला लागली, संस्कृती शिकायला लागली. एक एक ओवी प्रत्येक शोध आहेत ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबरायांची. अशी ज्ञानेश्वरी नेवाशाला तयार झाली. किंबहुना तुमचे केले धर्मकीर्तन सिद्धी गेले, येथ जे उरले माझे पायी कपन. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दानही. पूर्ण झाली ज्ञानेश्वरी. पुढती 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 या ग्रंथ पुण्य संपत्ती ज्ञानोबरांची ज्ञानेश्वरी पूर्ण झाली. पावणे नऊ वाजले. ज्ञानोबाराय जाऊ नयेत पाच दिवस आपल्या. आणि ज्ञानेश्वरी पूर्ण झाल्यावर तिथून ज्ञानोबाराय निघाले तर एक ब्राह्मणी नावाचं गाव लागलं. राहुरी तालुक्यात गाव आहे. त्या ब्राह्मणीला अमृत अनुभव नावाचा ग्रंथ लिहिला ज्ञानोबारायांनी. त्याच्यामध्ये अनुभव सांगितला. स्वतंत्र ग्रंथ आहे शिकणाऱ्यासाठी. आणि आता ब्राह्मणीचा तो ग्रंथ लिहून झाल्यावर जुन्नर तालुक्यामध्ये आळा नावाचं आळं नावाचं गाव आहे. आळे आळे या हायवेला आळे लागतं, आळे फाटा. त्या आळे फाट्याच्या जवळ तो जो रेडा आणला होता ना पैठणवरनं बरोबर, तो रेडा आजारी पडला आणि स्वतःच्या हाताने ज्ञानोबारायांनी त्याला समाधी दिली. म्हणून कधीही नाशिकला जाताना रेड्याच्या समाधीचं दर्शन घेऊन जात. आजही तिथं अखंड विण्याचा पहारा आहे त्या मंदिरात. अखंड विण्याचा पहारा आहे, अखंड विणेकरी उभा आहे, अखंड अन्नदान आहे, अखंड महिन्याची वारी आहे. रोज लोक दर्शन घेतात. कुणाचं? आ कुणाचं? रेड्याचं. तुमच्या माझ्यासारखे हजारो रेडे उभे आहेत बारीला. चला चला चला. कुणाचं दर्शन आहे? रेड्याचं. माणसं घेतात. ही संत कथा आहे, हे शिकायला मिळतं. आपल्या संगतीतला रेडा सुद्धा ज्ञानदेव बनवला. तुम्ही इथं येऊन कथा ऐकताय ना, इथं येऊन ज्ञानोबाराय शिकताय ना, नामदेवराय शिकताय ना, आमच्या संदीप शेटनी एवढ्या आमच्या परि पवार फॅमिलीनी, आमच्या प्रमोद महाराजांनी आग्रहपूर्वक जर कथा ठेवली, पुढे या, या सगळे कथेचा सारांश तेच आहे की तुम्ही संत विचारात या, पसायदानाच्या विचारात या, माऊलीच्या विचारात या, अभंगाच्या विचारात या, कथेच्या विचारात या. ही संत कथा आहे. बस रवीश, या संत कथेचा तो भाव आहे. या संत कथा ती शिकवते आपल्याला. हरपले आपण पी पावे, ते संता ते पाहता गिवसावे, म्हणून वानावे ऐकावे तेची सदा. रेड्याची समाधी बांधली. पुढं चाकणला आले बरं, चाकणकर चाकणला आले नाणेकर दादा. आणि चाकणला आल्यानंतर एका घरी मुक्काम पडला ज्ञानोबारायांचा. त्यांची मुलगी कराडला दिलेली होती. पुढं तो इतिहास येणार आहे. तक्रार केली ज्ञानोबारायांपाशी की आमचे ते जावई व्यसनाच्या अधीन गेलेले आहे, त्यांची बुद्धी बदलावा. आणि मग चाकणवरनं ज्ञानोबाराय आता परत आळंदीला पोहोचले. आळंदीत आल्यावर काही लोकांनी ज्ञानोबारायांची मिरवणूक काढली, जय जयकार झालेला होता, माहिती पडलं होतं, सगळीकडे कीर्ती पसरली होती. रेड्याच्या मुखातून वेद बोलवला, ज्ञानेश्वरी सारखा महान ग्रंथ झाला, अमृत अनुभव तयार झाला. आळंदीतल्या काही लोकांनी माऊलींचं स्वागत केलं, सुवर्ण पिंपळाला प्रदक्षिणा मारली, सिद्धेश्वराचं दर्शन घेतलं. ज्ञानोबाराय आता आळंदीमध्ये राहायला लागले. पण त्याच आळंदीमध्ये एक विसोबा चाटी नावाचा ब्राह्मण, त्याला मात्र हे पटलं नाही. संन्याशाची मुलं बरी होती तिकडं पैठणला, बरी होती आपेगावला, परत तिकडं आली, आमचं वाटोळं केलं, आम्हाला त्यांना पाहण्याची वेळ आली. चांडाळाची मुलं, अशी आप वाईट मुलं पाहण्याची वेळ आली. असा एखादा असतोच बरं गावात विसोबा चाट्यासारखा. सगळं गाव एका विचाराचं होतं पण तो येत नाही. खूप असतात असे. मंदिर बांधताना आडवा येणार, सप्ताह करताना आडवा येणार, गावातलं काहीतरी चांगलं काम आडवा येणार, गंगा आडवाच येणार. असे खूप विसोबा चाट्याच्या विचाराचे दुर्योधन असतातच. संत काय करतात, त्या दुर्योधनाला बदलतात, त्या विसोबा चाट्याचं मन बदलवतात, त्याची बुद्धी बदलवतात. देव तरी मारून टाकतो दुष्टाला, संत मारत नाही, त्याला संतच बनवतात, नवे नवे देव बनवतात. विसोबा चाटी मात्र मान्य करत नाही. शुद्धीपत्र दाखवलं दाखवलं तरी ऐकत नाही. ब्रह्मसभेसमोर निवृत्तीनाथांनी शुद्धपत्र दाखवलं तरी सुद्धा सगळे मानतात, पण विसोबा मानत नाही.
कीर्तन केसरी ह भ प अक्रूर महाराज साखरे यांची संत चरित्रामृत कथा. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा संत चरित्रामृत कथा. कथा प्रवक्ते ह भ प अक्रूर महाराज साखरे. विनीत पवार परिवार तसेच ताथवडे ग्रामस्थ मंडळी परिवार. प्रक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.